तर्रीबाज तुरीच्या डाळीची आमटी कशी बनवायची आणि जे आपण वरण जे आहे ते कुकरमधूनच शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार जे आहे तर ते यामध्ये तेल घ्यायचं आहे. साधारणतः 3 टेबलस्पून आपण या ठिकाणी तेल घेतलं आहे. त्यानंतर हे आपलं लागणारं साहित्य आणि यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे मोहरी आणि जिरं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, कारण मोहरी आणि जिऱ्यामुळं याला छान असा एक सेंट येतो आणि पचायला देखील हे हलकं असतं. त्यानंतर मग आपण या ठिकाणी कांदा जो आपण चिरून घेतला होता तो कांदा व्यवस्थित 1-1.5 मिनिट या ठिकाणी आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर मग जो लसणाच्या आपण पाकळ्या घेतलेल्या आहेत तर त्या लसणाच्या पाकळ्या देखील या ठिकाणी टाकून घ्यायच्या आहे आणि ते लसण आणि हा जो कांदा आहे आपला तो व्यवस्थित झाल्यानंतर या ठिकाणी कढीपत्ता आपण टाकून घेणार आहोत, कारण यामध्ये व्यवस्थित चव येईल. त्यानंतर हिरव्या मिरच्या या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहे. व्यवस्थित 1-1.5 मिनिट याचं व्यवस्थित मिश्रण होऊ द्यायचं आहे, कारण यानुसार हे जेवढा आपला कांदा होईल आणि त्यानुसारच तर्री येणार आहे. त्यानंतर आपण हिंग या ठिकाणी थोडं चिमूटभर हिंग घ्यायचं आहे. त्यानंतर हे टोमॅटो आपण बारीक चॉप करून घेतले, ते टोमॅटो 1 ते 1.25 मिनिट झाल्यानंतर मग आपल्या या आमटीला या टोमॅटोमुळं व्यवस्थित चव येते. त्यानंतर हे आपण मसाले घालून घेऊया. लाल मिर्च तिखट आपण या ठिकाणी 1 ते 1.5 चम्मच घेणार आहोत. त्यानंतर हळद आणि हळद टाकल्यानंतर व्यवस्थित या ठिकाणी हे मसाला व्यवस्थित आपल्याला हळद आणि जे चटणी आपली ती व्यवस्थित होऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर जे आपण कुकरमध्येच लावून घेतलं होतं वरण ते त्या ठिकाणी व्यवस्थित टाकायचं आहे आणि एकदा छान असं मिक्स करून ते घ्यायचं आहे, जेणेकरून जे सर्व मसाला आहे तो पूर्ण वरणाला लागला पाहिजे, जेणेकरून तर्री जी आहे ती छान अशी आपल्या आमटीवरती येणार. त्यानुसार चवीनुसार आपल्याला जेवढं मीठ हवं आहे तेवढं मीठ आपण घालून घ्यायचं आहे. आणि मग 1-1.5 मिनिट गरम झाल्यानंतर आवश्यक तेवढं पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि पाणी टाकल्यानंतर याला एक उकळी साधारण येईपर्यंत अशा पद्धतीनं 1 ते 2 ते 4 मिनिट एक उकळी आपल्याला याला येऊ द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर मग आपण बघू शकता की या पद्धतीचं ज्याला आपण तर्रीबाज म्हणतो असं तर्री आपल्या या आमटीवरती आलेली आहे. ते खायला पण टेस्टी आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो एक विदर्भ स्टाईल आपण तुरीचं वरण याला म्हणतो, फोडणीचं वरणही म्हणतात, याला आमटी पण म्हणतात. अशा पद्धतीनं ही आपण घरी बनवायची आहे आणि याला काही जास्त मेहनत लागत नाही, कारण रोजचंच आपलं वरण आहे. ते कमी याच्यामध्ये कमी वेळेमध्ये साधारणतः एक उकळी आल्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारं हे आपली आमटी आहे, जी खायला आपण भाकरीसोबत किंवा चावलसोबत देखील खाऊ शकतो. त्यानंतर शेवटला आपल्याला यामध्ये चवी एवढा गरम मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. जे आपण बघू शकता की अशा पद्धतीचं आपलं हे वरण आता या ठिकाणी फोडणीचं वरण तयार झालेलं आहे.